नमस्कार नमस्कार नमस्कार. आत्मवंदन. मी Rupali Pathak. स्वागत आहे तुमचे Unique Reiki Path या अध्यात्म आणि रेकी प्रवासामध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या आध्यात्मिक रेकी प्रवासामध्ये जाणून घेणार आहोत रेकीचा संक्षिप्त इतिहास. तर प्रथम आपण जाणून घेऊया रेकी म्हणजे काय. रेकी म्हणजे रे म्हणजे ब्रह्मांडीय ऊर्जा, रे म्हणजे ब्रह्मांडीय ऊर्जा, के म्हणजे जीवन ऊर्जा. रेकी म्हणजेच ब्रह्मांडीय जीवन ऊर्जा. शरीर रेकी शरीर, मन आणि आत्म्याचे संतुलन साधले जाते. रेकीमुळे शरीर, मन आणि आत्म्याचे संतुलन साधले जाते. तर चला आपण रेकीचा संक्षिप्त इतिहास पाहणार आहोत. भगवान शिव ह्या देवाने शक्तीने या पृथ्वी तलावर प्रथम रेकी आणली असे मानण्यात येते. भारतात पुरातन कालापासून ऋषी मुनींनी निरनिराळ्या नैसर्गिक शक्तींचा वापर करून मानवजातीला दुःख व वेदना यांपासून मुक्त केलेले दिसून येते. पूर्वीच्या तिबेटमधील संस्कृत भाषेतील ग्रंथावरून अशा वैश्विक शक्तीचा उल्लेख आढळतो. गौतम बुद्धांच्या काळातही उपचार पद्धती लोकांना माहिती होती असे दिसते. या संबंधी या संबंधी बुद्धांच्या पवित्र ग्रंथांच्या सूत्रामध्ये उल्लेख आहे. भारत भारतामधून हे ज्ञान पूर्व व पश्चिमी राष्ट्रात पसरले. डॉक्टर मिकाओ उसुई हे क्योटो जपान या शहरात एका ख्रिश्चन विद्यापीठामध्ये मुख्य होते. एकदा एका त्यांच्या विद विद्यार्थ्याने त्यांना असा प्रश्न विचारला की येशू ख्रिस्त ज्या विद्येने ज्या विद्येने सर्वांना बरे करत ती विद्या कोणती आणि त्या विद्येचे ज्ञान आम्हाला का देण्यात आलेले नाही? डॉक्टर मिकाओ उसुई यांना या प्रश्नाचे उत्तर देता आले नाही. डॉक्टर मिकाओ उसुई यांना या प्रश्नाचे उत्तर देता आले नाही. त्याचा शोध घेण्यासाठी म्हणून डॉक्टर मिकाओ उसुई यांनी त्या विद्यापीठाचा विद्यापीठातील आपल्या पदाचा राजीनामा दिला आणि या गोष्टीचा शोध व ज्ञान घेण्यासाठी याचा अभ्यास व संशोधन करण्यासाठी त्यांनी पुढे निरनिराळ्या ठिकाणी जपान, जपानहून भारत, जपान, अमेरिका येथे गेले व तेथील विद्यापीठात त्यांनी माहिती मिळवली. ते जपानला गेले, तेथे निरनिराळ्या ग्रंथांचा व ग्रंथांचा अभ्यास व संशोधन चालू ठेवले. पुढे ते तिबेट व तिबेटमधून भारतामध्ये आले व संस्कृत भाषा अवगत करून त्या भाषेचा अभ्यास केला. त्यात त्यांना हिलिंग संबंधी काही सूत्रे सापडली. ही सूत्रे बुद्धांच्या शिकवणीवर आधारित होती. जरी ही सूत्रे कळली तरी या सूत्रांचा वापर करण्यासाठी लागणारी शक्ती त्यांना प्राप्त झालेली नव्हती. गौतम बुद्धांच्या गौतम बुद्धांच्या शिकवणीनुसार हिलिंग गौतम बुद्धांच्या शिकवणीनुसार हिलिंग म्हणजे हिलिंग म्हणजे के केवळ बरे करणे एवढाच अभिप्रेत अर्थ नसून मन, भावना आणि मन भावना आणि आत्मा म्हणजेच याचे हिलिंग होय आणि ह्याचे मन, भावना आणि आत्मा यांचे हिलिंग होणे गरजेचे आहे. हिलिंग म्हणजे होलिंग. गौतम बुद्धाने असे काही सिम्बॉल साकारले की ज्याच्याद्वारे जीवनशक्तीचा प्रवाह वाढून त्यांना जास्त चालना मिळते. येशू ख्रिस्तांना येशू ख्रिस्तांना हस्तस्पर्शाने विकार बरे करण्याची अद्वितीय शक्ती होती. हे हस्त हस्तस्पर्शाने विकार बरे करण्याची अद्वितीय शक्ती सर्वांना माहिती व्हावी किंवा कळावी यासाठी येशू ख्रिस्त वयाच्या पंधराव्या वर्षी हिंदुस्थानात हिंदुस्थानात आले व त्यांनी त्यांनी इथे भा हिंदुस्थानात राहून निरनिराळी हिलिंग टेक्निक व टेक्निकल आध्यात्मिक विद्या यांचे शिक्षण घेतले. गुरु गुरु शिष्य परंपरेतील गुरु शिष्य परंपरेतील गुप्तता राखण्याच्या पद्धतीमुळे ही विद्या ठराविक लोकांपर्यंतच पोचली व पुढे ती लोप पावली. अशा या रेकी शक्तीचे ज्ञान डॉक्टर मिकाओ उसुकी यांनी या जगाला पुन्हा उपलब्ध करून दिले. तो कालावधी होता एकोणीसाव्या शतकाचा शेवट व विसाव्या शतकाची सुरुवात. डॉक्टर मिकाओ उसुकी जपान झेन या विद्या या मठा जपान झेन या मठामध्ये राहिले. या मठाच्या मुख्यांशी ही सूत्रे वापरण्याची श वापरण्याची विषयी त्यांनी चर्चा केली आणि ही या संबंधी त्यांनी त्या मठांच्या मुख्याध्यापकांनी मुख्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी एकवीस दिवस या सूत्रांचा जप, मनन आणि चिंतन, मौन, ध्यान साधना धारणा करण्याचे ठरवले. या एकवीस दिवसांच्या कालावधी साठ कालावधी करण्यासाठी त्यांनी ध्यान साधनेला जाताना, कठोर ध्यान साधनेला जाताना स्वतःबरोबर एकवीस लहान छोटे छोटे दगड घेऊन गेले. प्रत्येक दिवशी दर दिवशी त्यातील एक छोटा छोटा दगड त्यांनी खाली टाकण्यास सुरुवात केली. प्रत्येक दिवशी जी सूत्रे त्यांनी प्रत्येक दिवशी त्यांनी जी सू जी सूत्रे त्यांनी आत्म संस्कृत भाषेमध्ये पाहिली होती त्या सूत्रांचा जप, मनन, चिंतन व ध्यानधारणा ध्यानधारणा व सोबत ला लहान सोबत उल्लंघ लंघन चालू ठेवले. वीस दिवस त्यांना काहीच जाणवले नाही. एकविसाव्या दिवशी मात्र त्या दिवशी सूर्य उगवण्याच्या अगोदरच त्यांनी आपली ध्यानधारणा उरकून घेतली होती. त्यांनी आकाशाकडे पाहिले तेव्हा त्यांना एक तेजस्वी प्रकाशाचा झोत त्यांच्या दिशेने येत असलेला त्यांना जाणवला, त्यांना दिसला. त्या प्रकाशाने फार ते त्या प्रकाशाला पाहतात मिकाऊ डॉक्टर मिकाओ उसुई फार भयभीत झाले, परंतु मनाचा संकल्प करून त्यांनी जे घडेल ते पाहण्याचे ठरवले. त्यांना कळून चुकले की काहीतरी त्यांना डॉक्टर मिकाओ उसुई यांनाच कळून चुकले की काहीतरी दिव्य घडत आहे व त्यांच्या कसोटीची ते वेळ आहे. तो दिव्य प्रकाश त्यांच्या कपाळावर आज्ञाचक्रावर येऊन आदळला. त्यांच्या सर्व संवेदना नाहीशा झाल्या. त्यांच्या डोळ्यापुढे लक्षावधी सप्तरंगातीत गोळे दिसू लागले. त्यांना निळ्या जांभळ्या निळ्या जांभळ्या प्रकाशामध्ये प्रकाश दिसत होता. त्यानंतर त्यांना पांढरा शुभ्र प्रकाश दिसू लागला. तसेच एका पडद्यासारखे एका पडद्यासारखे दिसू लागले. त्या पांढऱ्या पडद्यावर त्यांना सोनेरी रंगात त्यांनी त्यांना पांढऱ्या एका सोनेरी रंगात त्यांनी अभ्यासलेली सर्व सूत्रे दिसू लागली. निरनिराळे आवाज, चिन्हे, साऊंड अँड सिम्बॉल्स यांचा मानवी शरीराशी असणाऱ्या संबंधांचे ज्ञान त्यांना प्राप्त झाले. एकविसाव्या दिवशी अशा तऱ्हेने डॉक्टर मिकाओ उसुई त्यांच्या साधनेचे, कठोर साधनेचे फळ प्राप्त झाले. आणि त्या त्या डोंगरावरून खाली उतरत असताना डॉक्टर मिकाओ उसुई यांना एका ठिकाणी ठेच लागली. ठेच लागताच त्या ठेचमधनं भरपूर प्रमाणात रक्तप्रवाह होऊ लागला. त्यावेळेस त्यांनी आपले दोन्ही हात त्या ठेच लागलेल्या जागेवर ठेवताच तेथील रक्त वाहणे बंद झाले ताबडतोब. त्यांना कळून चुकले की अरे, आपण जी साधना केली त्याचे फळ आपल्याला मिळाले आहे. त्यानंतर ते खाली आले डोंगरावरून. तिथे खाली एक हॉटेल होते. त्या हॉटेलमध्ये जाऊन त्यांना वीस दिवस भूक न लागलेल्या एकविसाव्या दिवशी खूप भूक लागली होती. तिथे गेल्यानंतर त्यांनी त्या हॉटेल मालकाला तिथे नाश्त्यासाठी काय काय आहे म्हणून विचारले. जे जे खाण्यासाठी असेल ते प्रत्येक मला घेऊन यास सांगितले. त्या हॉटेल मालकांनी त्यांचा चेहरा, पेहराव, वाढलेली दाढी सर्व प्रकार पाहून ओळखले की हे खूप दिवसाचे भुकेले आहे. त्यानंतर त्यांनी त्याच्याशी बातचीत केल्यावर कळलं की हे एकवीस दिवसाचे लंघन केलेले आहे. त्यावर त्या हॉटेल मालकांनी त्यांना एकदम एवढे खाऊ नका, थोडेसे खा, कारण फार दिवसाचा तुमचा उपवास झालेला आहे. तरी डॉक्टर मिसा मिकाओ उसुई यांनी भरपूर प्रमाणात पोटभर खाल्ले, त्यांना काहीही त्रास झाला नाही. त्या हॉटेल मालकाची छोटी नात जी त्यांच्याकडे चहा घेऊन आली होती, तेव्हा त्यांनी पाहिले की तिचे तोंड तिने फडक्याने बांधलेले आहे. तेव्हा त्यांनी विचारले, हिला काय झाले? त्यावेळेस डॉक्टर त्यावेळेस ते हॉटेल मालक म्हणाले, ही माझी नात असून हिची दाढ दुखत आहे, तिला घेऊन शहरात जायचे, परंतु आमच्याकडे पुरेसे पैसा नसल्यामुळे आम्ही जाऊ शकत नाही.
त्यावेळेस डॉक्टर मिकाओ उसुई यांनी त्या नातीला पुढे बोलवले आणि तिच्या चेहऱ्यावरनं, गालावरनं हात फिरवला आणि हात फिरवताच काय चमत्कार, तिचे दाढेचे दुखणे ताबडतोब बंद झाले. अशा तऱ्हेने रेकीचा उगम डॉक्टर मिकाओ उसुई यांनी केला, म्हणूनच त्यांना रेकीचे जनक असे म्हणतात.